आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत पंधरा हजारच्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव पन्नास चौऱ्याऐंशी त्र्याण्णव पंधरा, चौऱ्याऐंशी शून्य आठ ऐंशी पस्तीस छत्तीस आणि शून्य तेवीस सदुसष्ट तेवीस एकोणचाळीस तेहतीस.
कणकवली येथील महायुतीच्या मेळाव्यात अदिती तटकरे यांनी आमदार अशा पद्धतीने जेव्हा चुकतात तेव्हा चांगलं असतं असं म्हटलंय. पाहूयात नेमकं काय आणि कोणाला म्हणाल्यात.
आपल्या घटक पक्षांचे प्रतिनिधी यांच्या उपस्थितीमध्ये आयोजित करण्यात यावे अशी सूचना राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा, त्याचबरोबर तिन्ही पक्षाचे सन्माननीय प्रदेश अध्यक्ष यांच्याकडून देण्यात आल्या. आणि तदनंतर एकच चर्चा सुरू झाली की त्यांचे मेळावे किती मोठे होते. पण मगाशीच प्रास्ताविक करत असताना जसं भारतीय जनता पक्षाच्या जिल्हाध्यक्षांनी या ठिकाणी उपस्थित केलं की आज मेळावा आयोजित करत असताना हा प्रथम असल्यामुळे आपल्या सर्व प्रमुख पदाधिकारी जे आहेत, विविध आपल्या फ्रंटलचे अध्यक्ष असतील, पॅरेंट बॉडीचे अध्यक्ष असतील, यांनाच आमंत्रित करून आपल्या महायुती सरकारची, त्याचबरोबर आपल्या महायुतीची भूमिका ही पुढच्या कालावधीमध्ये कशा पद्धतीनं राहील आणि आपल्याला एकत्रित पद्धतीनं येणाऱ्या निवडणुकाला सामोरं कसं जायचंय ही भूमिका आपल्याला मांडण्याच्या दृष्टिकोनातून हे मेळावे आयोजित करण्यात आले. आणि म्हणूनच हा पहिला मेळावा आयोजित करत असताना कदाचित अनेकांना असं वाटत असेल की महायुतीचा मेळावा इतका छोट्या काणी कसा, पण आमदार महोदयांनी या ठिकाणी सुरुवातीलाच म्हटलं की त्यांचा अंदाज चुकला. अंदाज ज्या वेळेला अशा पद्धतीनं चुकतात त्यावेळेला चांगलं असतं, म्हणजे आपण ठेवलेल्या खुर्च्यांपेक्षा ज्या वेळेला प्रतिसाद जास्ती मिळतो त्यावेळेला निश्चितपणाने आपलंच सरकार हे पुढे येणार आहे याची खात्री त्या निमित्ताने आपल्याला आहे. आपला सामान्यातला सामान्य कार्यकर्ता सुद्धा ज्या वेळेला आपल्या नेत्यांना पाठबळ देण्यासाठी येत असतो त्यावेळेला खऱ्या अर्थानं देशाचे लोकप्रिय पंतप्रधान मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्या पुढच्या लोकसभेच्या निवडणुका आपल्याला लढवायच्या आहेत त्याच्यामध्ये कितीही कुणी काही वल्गना केल्या तरीही महायुतीचे सगळे उमेदवार हे त्या ठिकाणी निवडून येणार हे अधोरेखित या मेळाव्याच्या निमित्ताने होत असतं. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली ही भूमिका पाच सहा महिन्यांपूर्वी घेतली. म्हणजे जिल्हाध्यक्षांनी बऱ्याचशा गोष्टींचा या ठिकाणी उलगडा केला. खरं तर त्यांचं भाषण झाल्यानंतर मलाही एक मिनिट वाटलं की मी बोलण्याची गरज आहे का, कारण जिल्हाध्यक्ष ज्या वेळेला इतकी ठोस भूमिका मांडतात त्यावेळेला बाहेरून प्रतिनिधित्व येऊन बोलण्याची काही गरज लागत नसते.
मी मला ते म्हटले, आपण तिन्ही जिल्ह्यात तो पालकत्व घ्या. मी म्हटलं, मी रायगडमध्ये आणि रायगडमध्ये चांगल्या पद्धतीने काम करते, इथे राणे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.